निवडणूक होती, निवडणूक इथून बऱ्याच वेळा बिनविरोध झाली, मात्र यावेळेस निवडणूक लागली, काय सांगाल?
यापूर्वी सातत्यानं ते सांगायचे खरेदी विक्री संघ अडचणीत आहे, फार काही मोठी संस्था नाही, तालुक्याच्या या दृष्टीने आपणही निर्णय घ्यायचा की नको. निवडणूक होईपर्यंत ते फार सरळ वागायचे, मी त्यातला नाहीच अशा पद्धतीने त्यांची वागणूक असायची. आणि निवडणूक झाली की फणा काढायचं काम त्यांनी कायम आत्तापर्यंत केलेलं आहे. ह्या खरेदी विक्री संघाचे बायलॉज तयार केले, जी घटना तयार केली ती त्यांना पूरक अशा पद्धतीची घटना केलेली आहे. म्हणजे वैयक्तिक याच्यामधनं 3 लोक ठेवलेले आहेत. मग ते वैयक्तिक जे सभासद आहेत त्यांनी महिलांना मतदान करायचं, OBCला मतदान करायचं, भटक्या विमुक्ताला करायचं आणि मग सातत्यानं 8-9 मतदार लोक त्यांचे त्याच्यामध्ये निवडून यायचे आणि मग सहज मॅजॉरिटी व्हायची आणि त्याच्या जोरावर त्यांनी खरेदी विक्री संघ आत्तापर्यंत राखण्याचं काम केलं. परंतु यांच्या या घटनेला आम्ही न्यायालयामध्ये आव्हान देतो आहे आणि ही जी सगळी जी प्रक्रिया आहे पूर्णपणाने चुकीचं आहे आणि गेल्या 35-40 वर्षाचं संघाचं ऑडिट झालं पाहिजे या विचाराचे आम्ही आहोत. त्याच्याकरता जी जी कायदेशीर लढाई ती लढायची ते आम्ही लढणार आहोत.
खरं तर इथून मागं जी बिनविरोध निवडणूक होत होती त्यावेळेस तुम्ही विरोधकांशी एकत्र येत होता, त्यावेळेस असं काय घडलं की तुम्ही बिनविरोध करू शकला नाही?
खरं म्हणजे तुम्हाला यामध्ये आत्तापर्यंतच्या गेल्या 3-4 निवडणुकीमध्ये खरेदी विक्री संघाचा दुवा म्हणून आमच्या विलास कातोरेंनी काम केलं. पण विलास कातोरेंचा उपयोग फक्त निवडणुकीपुरता करायचा आणि नंतर विलास कातोरेंना संपवायचं काम त्या ठिकाणी केलं. आत्तासुद्धा अशाच पद्धतीनं त्यांनी तो फंडा वापरला. राजाराम लोखंडे असतील, विलास कातोरे असतील, आमचे अध्यक्ष असतील, बाबा आराक्षे असतील, या सगळ्यांना मध्यस्थी घालून किंवा कुठेतरी तडजोडीचं करा, संघामध्ये निवडणूक नको अशा पद्धतीचं. पण त्यांनासुद्धा आता कळलं की समोरची माणसं फक्त आपला उपयोग करून घेतात आणि वेळ आली की बरोबर आपल्याला फसवतात. ठीक आहे, आता यांनाही निदान कळलं की समोरच्यावर किती विश्वास ठेवायचा. भविष्यामध्ये आमची लढाई तर त्याच्याविरुद्ध पूर्वी होती, आजही होती आणि उद्याही चालू राहणार आहे. मी कधीही त्यांच्याबरोबर कुठल्याही तडजोडीला आत्तापर्यंत गेलो नाही आणि जाणार बी नाही. पण आणि सगळ्यात महत्त्वाची ते जे बायलॉज केलेत त्याच्या विलास कातोरेच्या सह्या खोट्या आहेत, त्यालाच आम्ही आव्हान देतो आहे.
बायलावरती खोटे सह्या केले.
कारण विलास कातोरेंनी सह्या न करता बायलॉज तयार केलेले आहेत आणि त्यामुळे हे ज्यावेळेला होईल त्यावेळेला यातल्या काही लोकांना 100% जेलमध्ये जावं लागेल.
विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तुम्ही अनेक मुद्दे उपस्थित केले, पगाराचा विषय असेल किंवा कोणाचा काय असेल विषय.
पण आजही तो मुद्दा आहे ना माझा, 75 वर्षाचा माणूस ज्यावेळी नोकरी करतो त्याला 90,000 रुपये पगार मिळतो, तो कधीच तिथे हजर नसतो. 65-70 वर्षाचा माणूस त्याचा सहसचिव राहतो, त्याचाही काही संबंध नाही, त्यालाही आज 60-70 हजार रुपये पगार आहे. हा संघ केवळ त्यांच्या पगाराकरता करता आला आहे, लोकांच्या भल्याकरता इथं काहीच मिळत नाही आणि काहीच चाललेलं नाही.
आताच्या निकालात काय तुमची अपेक्षा आहे?
असं आहे, तुम्हाला निकालाचा आमच्या काही सहकाऱ्यांनी त्याच्यामध्ये निवडणुकीला सामोरे जायचा विचार केला. शेवटी असं आहे, माझे सहकारी माझ्याकरता जीवाचं रान करतात, त्यांच्याकरता मलाही त्यांच्याबरोबर जावं लागलं. परंतु ज्या वेळेला वैयक्तिक सभासदामधनं 3 जागा जर ठेवल्या तर निकाल स्पष्ट आहे, परंतु त्यालासुद्धा कसं सामोरं जायचं आम्ही आमच्या पद्धतीने जाऊ.
त्या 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 तीन जागांमध्ये तुमचे समर्थक सुद्धा आहेत ना?
नाही आता म्हणून तर भविष्यामध्ये काय करायचं ते आम्ही ठरवणार.
म्हणजे तुमची मेजॉरिटी किंवा तुमचे समर्थक आले तर तुम्ही कोर्टात जाणार नाही?
नाही नाही नाही, कोर्टाचा भाग वेगळा आणि हा भाग वेगळा. तिथे जे बायलॉज आहेत, तिथे ज्या चुकीच्या घटना आहेत त्याच्याविरुद्ध तो कोर्टात जाणारच आहे. कारण अशा प्रकारचे बायलॉज महाराष्ट्रामध्ये कुठेही नाहीत, असे बायलॉज यांनी बनवले. आणि आता तर काही नाही, मी जिल्हा सहकारी बोर्डामध्ये चेअरमनच निवडणूक निर्णय अधिकारी असायचा. म्हणजे जो मतदार आहे, जो निवडणुकीला उभा राहणार आहे, तोच निवडणूक निर्णय अधिकारी असायचा. ते मी माझ्यामुळेच बदलले. तिथेही येणे अधिकाऱ्याचे 50 वर्ष गाजवलं ते अशाच पद्धतीने की स्वतःच्या हिताचे सगळे बॉयलर्स तयार करून घ्यायचे आणि ती संस्था ताब्यामध्ये ठेवायची. असे उघड उघडे सामोरे जाऊ शकत नाही.